Audio Jungle.
नमस्कार, सत्यस्पर्श लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार मंडळी, आज आपण बोलतोय महाराष्ट्राला हलवून टाकणाऱ्या एका अतिशय दुःखद आणि संतापजनक प्रकरणाबद्दल. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात घडलेल्या अल्पवयीन चिमुकलीवरील अत्याचार आणि खून प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. सोळा नोव्हेंबर रोजी घडलेल्या या अत्यंत अमानुष घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत गावातीलच विजय खैरनार याला संशयित म्हणून अटक केली असून तपास जलद गतीने सुरू आहे. यानंतर इचलकरंजीतील भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा पश्चिम मंडळ यांच्या वतीने वीस नोव्हेंबर रोजी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देऊन आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. या निवेदनात तपास वेगाने आणि पारदर्शक व्हावा, आरोपीवर पी ओ सी एस ओ आणि I P C मधील गंभीर कलमानुसार गुन्हा नोंदवावा, पीडित कुटुंबाला संरक्षण, मानसिक आधार आणि सरकारी मदत द्यावी, प्रकरणाची सुनावणी जलद गतीने न्यायालयात व्हावी अशा काही महत्त्वाच्या मागण्या करण्यात आल्या. यावेळी महिला मोर्चाच्या अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शशिकांत मोहिते, सपना भिसे, सीमा कमते, नजमा शेख, अर्चना कुडचे, नागुताई लोंढे, नीता भोसले, अलका विभूते, दीपाली लोटे, सुप्रिया शिंदे, अमिता बिरंजे, अंजुम मुल्ला, संजीवनी पाटील, सविता जगताप, रंजना डवरे आणि इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मनाला वेदना देणारे आहे, परंतु समाजाने एकत्र येऊन न्यायाची मागणी केल्यामुळे आशेचा किरण नक्कीच दिसतो. न्याय लवकर आणि कठोर मिळालाच पाहिजे असा ठाम निर्धार सर्वत्र व्यक्त होत आहे. आपणही अशा घटनेविरुद्ध आवाज उठवत राहू आणि सुरक्षित समाज घडवण्याच्या प्रवासात एकत्र राहू. धन्यवाद. सत्यस्पर्श लाईव्ह न्यूजसाठी मी अंजुम मुल्ला, इचलकरंजी.